मधनं झालंय, गाड्या सुटल्या.
सुटला. 23 पळतोय आणि 23 मध्ये अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 23 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी विशाल चव्हाण फलटण या गाडीचा एक नंबराला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आतापर्यंत आम्ही सुद्धा पाहत होतो, नावावरती बैल पळत होती. मालकानं दोन चिट्ट्या टाकल्या होते, परंतु शेवट दुसऱ्याच्या नावावरती नसीब आजमावलं.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कैलासवासी मदन पहलवान रेठरे, आनंदप्पा रेठरे यांच्या या ठिकाणी राजा पळाला आणि डावीला पळाला आबा डोंगरे वाई यांच्या या ठिकाणी नंद्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. नंद्या आणि राजाची गाडी विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.